विसरवाडीत गणेशोत्सव शांततेत साजरा करण्यासाठी शांतता समितीची बैठक संपन्न. गणेशोत्सव शांततेत आणि उत्साहात साजरा करण्याच्या उद्देशाने विसरवाडी येथे शांतता समितीची बैठक घेण्यात आली. या बैठकीत पोलीस प्रशासनाने गणेशोत्सव मंडळांना नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले. विभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीला कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, उपसरपंच आशिष अग्रवाल यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना संजय महाजन यांनी सांगितले की गणेशोत्सवादरम्यान गणेश मंडळांनी कोणत्याही धार्मिक भावना दुखावतील असे बॅनर किंवा घोषणाबाजी करू नये. तसेच विसर्जन मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात गुलाल उधळणे टाळावे. नागरिकांनी शांतता व सौहार्दाने हा उत्सव साजरा करावा असे आवाहन केले. बकाराम गावित यांनी प्रत्येक गणेश मंडळाने स्वच्छता, शिस्त आणि सुरक्षिततेची काळजी घेण्याचे आवाहन केले. तसेच पोलीस प्रशासनाला सहकार्य करून विसरवाडी एक आदर्श उदाहरण तयार करेल असे ते म्हणाले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांनी ध्वनी प्रदूषण टाळण्याचे आणि नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देण्याचे आवाहन केले. या बैठकीत गावातील गणेश मंडळांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, पत्रकार आणि पोलीस प्रशासनाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, विसरवाडी, प्रतिनिधी गणेश सोनवणे.